कॅबिनेट बैठकीत विकास निधीवरून मंत्री गिरीश महाजन आणि अर्थमंत्री अजित पवारांमध्ये वाद झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ग्रामविकास विभागाला जास्त निधी द्या अशी मागणी गिरीश महाजन यांनी केली होती. त्यावर निधी कुठून आणू, आता काय जमिनी विकायच्या का, असा सवाल अजित पवारांनी विचारला होता. त्यानंतर गिरीश महाजनांनी अजित पवारांना पुन्हा एकदा घेरण्याचा प्रयत्न केला. सिन्नर तालुक्यात एका स्मारकासाठी कोट्यवधीच्या निधीची तजवीज कशी काय करण्यात आली असा सवाल गिरीश महाजनांनी उपस्थित केला. त्यावरून अजित पवार यांनी गिरीश महाजन यांच्यामध्ये खडाजंगी झाल्याची माहिती मिळाली. एकीकडे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जागा वाटपाच्या चर्चांवरून चिलबिल सुरू असताना आता नेत्यांमध्येही सर्व काही आलबेल नाही हे दिसून येत आहे. अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त भावी मुख्यमंत्री अशा आशयाचा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून दादांचा केक कापण्यात आला. त्याचवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलंय. काहीही झालं तरी मुख्यमंत्री हा महायुतीचाच होणार, त्यामुळे कोण मुख्यमंत्री होणार यावर चर्चा न करता कार्यकर्त्यांनी कामाला लागावा असा आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिलाय. अशातच आता लोकसभेच्या निकालानंतर आता राज्यात विधानसभेची तयारी सुरू झाली असून महायुतीने सत्ता राखण्यासाठी कंबर कसल्याचं दिसून येत आहे. पण निवडणुकीच्या जागा वाटपाच्या चर्चा आधीच महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून वाद असल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीस यांनी संतुलन ठेवण्याचा प्रयत्न केला, मात्र शिंदेचे खासदार नरेश म्हस्के यांनी फडणवीसांच्या वक्तव्यांना केराची टोपली दाखवल्याचं दिसून येत आहे. पुढील निवडणुका या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढवल्या जातील, त्यामुळे मुख्यमंत्री पदावर आमचाच दावा असणार असं नरेश म्हस्के म्हणाले होते. तर त्याला भाजपनेही आता जोरदार प्रत्युत्तर दिलंय. नरेश म्हस्के हे काही पक्षप्रमुख नाहीयेत. मुख्यमंत्री कोण होणार हे तिन्ही पक्षांचे नेते प्रमुख ठरवतील. महायुतीचाच मुख्यमंत्री होईल, त्यामुळे वाद होईल अशी वक्तव्य नरेश म्हस्के यांनी करू नये. आता ते खासदार आहेत, त्यांनी जबाबदारीने बोलायला शिकायला पाहिजे असं भाजपचे प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.